प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी, रणधुरंधर, क्षत्रिय कुलावंतस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे ब्याण्णवी जयंती तालुक्यातील पंचाळे येथील जिल्हा परिषद शाळेत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमासोबत छत्रपती शिवराय यांच्या जीवनावरील भाषणे व पोवाडे सादर केले. शनिवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी तालुक्यातील पंचाळे येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे ब्याण्णवी जयंती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण थोरात हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष विकास बिरे, दुलाजी नाना थोरात, आदित्य गव्हाणे, शशिकांत लोंढे, योगेश थोरात, शिक्षणतज्ज्ञ संचालक बाजीराव थोरात, नंदू थोरात उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून जयंती उत्सवास सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्यातील कलागुणांचे दर्शन घडवत सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला व छत्रपती शिवराय यांच्या जीवनावर पोवाडे व भाषणे सादर केली. यावेळी कैलासवासी दत्तात्रय सखाराम बिरे यांच्या नवव्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे पुत्र विकास दत्तात्रय बिरे यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना अल्प उपहाराचे वाटप केले. कार्यक्रमास जिल्हा परिषद शाळा पंचायतचे मुख्याध्यापक पी जी गोसावी, वाल्मिक शिंदे, बाळासाहेब चव्हाणके, नामदेव कथले, अनिता काटेकर, मनीषा रहाणे, मोनिका काळे, नागेश्वर बागुल, अशोक खेडकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शाळेतील वेदांत बिरे या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवराय यांच्यावर भाषण करत सर्वांची मने जिंकून घेतली.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा निळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्र असा एकच राजा होऊन गेला. आज एकोणावीस फेब्रुवारी म्हणजेच हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. शिवाजी महाराज हे कुशल राज शिवाजी महाराज हे शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. शिवाजी महाराज हे कुशल राज्यकर्ते होते, म्हणूनच आज तीनशे पन्नास वर्ष लुटून गेली तरीही आज प्रत्येकाच्या मनावर शिवाजी महाराजांचे नाव कोरलेले आहे. आ, शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. गडावरील शिवय्या देवीमुळे महाराजांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी स्व- स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. खऱ्या अर्थाने शिवाजी राजे छत्रपती झाले. शब्दही पत्ता पुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पत्ता पुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा छत्रपती. जय भवानी, जय शिवाजी.